तर कालचा भाऊचा धक्का तर तुम्ही पाहिलाच असेल. त्यात शेवटी असं होतं की रितेश देशमुखने अंकितासोबत प्रँक केला, म्हणजे बिग बॉसने अंकितासोबत एक प्रँक केला की तिला नॉमिनेशन मध्ये एलिमिनेट करावा आणि तिला घराबाहेर टाकावा. तर जेव्हा ती स्वतःची नेमप्लेट घेऊन आली, सगळ्यांशी भेटली, रडली वगैरे, सर्वांना मिठ्या वगैरे मारल्या, सर्वांना संदेश दिला की नीट खेळा वगैरे. आणि जेव्हा मुख्यद्वार उघडलं गेला तेव्हा असा तिथे एक आरसा होता आणि त्या आरशाखाली असं लिहिलेलं होतं की स्वतःला दुसऱ्यांना पाण्यात पाहण्यापेक्षा तुम्ही स्वतःचा गेम सुधरवा. आणि तो अंकिताने वाचला आणि रितेश देशमुखने असं तिला म्हटलं. म्हणजे ते फक्त अंकितासाठी नव्हतं तर ते इतर सदस्यांसाठी पण होतं की आता तरी म्हणजे आता गेम वाढत चाललाय, आता 5वा आठवडा संपून 6th आठवड्याला सुरुवात झाली, तर म्हणजे ग्रुपसाठी आता ग्रुप ग्रुप खेळल्या व्यतिरिक्त स्वतःचा इंडिव्हिज्युअल गेम सुधरा, स्वतःसाठी निर्णय घ्यायला स्टार्ट करा, स्वतःसाठी स्टँड घ्यायला स्टार्ट करा. कारण ह्या घरात कोण कोणाचा नाही आहे. जेव्हा वेळ स्वतःवर येईल तेव्हा सगळे स्वतःचा विचार करणारच आहेत. आणि हेच म्हणत तो एपिसोड संपला. आणि त्याच नंतर पुढील भागाचा प्रोमो आहे ना तो दाखवला गेला. त्या प्रोमोत असं दिसून येतोय की जो आजचा नॉमिनेशन टास्क आहे ना तो घडतोय की एक कचरापेटी साईडला ठेवलाय आणि इतर सदस्यांचे फोटो आहेत आणि ते फोटो फाडून म्हणजे त्या व्यक्तीला नॉमिनेट करून त्या कचरापेटीत टाकायचे. म्हणजे त्या टास्कचे निकष असे असावे की जो घरात नीट राहत नाही किंवा नीट वावरत नाही, ज्याला म्हणजे जो कचराप्रमाणे आहे, ज्याची काही व्हॅल्यू नाही, काही हे नाही, त्याला फाडून त्याला नॉमिनेट करून कचरापेटीत टाकावे. आता जो कालचा आणि शनिवारचा जो भाऊचा धक्का झाला त्यात रितेश देशमुखने खूप जणांची कान उघडणी केली. म्हणजे खूप जणांबद्दल सांगितलं की कोण कोणाला धोका देतंय किंवा कोण कोणाच्या सपोर्टमध्ये आहे. तर हे सगळं बघितल्यानंतर नक्की कोण कोणाला सपोर्ट करतंय हे बघण्यातच खूप मजा आहे. तुम्हाला काय वाटतं, आता इतक्या जणांची चुगली उघडीस आलाय, इतक्या जणांचा खरा चेहरा उघडीस आलाय, तर नक्की कोण कोणाला नॉमिनेट करेल आणि कोण कोणाला सपोर्ट करेल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.